दोन हजार तेवीस चोवीसचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न समाजभूषण पुरस्कार रामकिशन कलवले यांना प्रदान. सन दोन हजार तेवीस चोवीसचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न समाजभूषण पुरस्कार रामकिशन कलवले यांना प्रदान करण्यात आला. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने आयोजित सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दोन हजार तेवीस चोवीस पुरस्काराचे वितरण सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात श्री रामकिशन मरिबा कलवले यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र राज्य सरकार वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात सामाजिक न्यायमंत्री माननीय श्री संजयजी शिरसाट, माननीय श्री संजयजी राठोड, माननीय मंत्री श्री भरत शेठ गोगावले व माननीय श्री प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री रामकिशन कलवले हे शिवणे, पुणे येथील रहिवाशी. हे सामाजिक क्षेत्रात जसे की दुर्मिळ घटकातील महिला सक्षमीकरण, अंध, अपंग, निराधार, विधवा, गोरगरीब महिलांसाठी व शैक्षणिक क्षेत्रात बऱ्याच संस्थेसोबत अनेक वर्षापासून निरंतरपणे समाजामध्ये सेवा देण्याचे कार्य निस्वार्थ भावनेने आणि प्रामाणिकपणे सक्रियपणे सामाजिक सेवा करीत आहेत. त्यांच्या या महान सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय मानवसेवेच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुरस्कारासाठी निवड झाली आणि हा बहुमोल पुरस्काराचे राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पांडुरंग प्रसादचे पुणे संपादक अकबरजी शिकलकर तसेच पांडुरंग प्रसाद साप्ताहिकचे श्रीपूर शाखेचे मुख्य मुख्य संपादकचे श्री राजू टिंगरे व त्यांचे सर्व पदाधिकारी तसेच तीच महिला व्यासपीठ यांच्या अध्यक्ष आरतीताई बाबर तसेच या प्रसंगी ब्रह्मनाथ ढोल ताशा पथकचे अध्यक्ष श्री तुपेसर सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले व सत्काररूपी कौतुक केले. माननीय श्री रामकिशन मरिबा कलवले सरांचे वारजे माळवाडी, शिवणे, उत्तमनगर परिसरात खूप खूप अभिनंदन आणि गोड कौतुक होत आहेत. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.